नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचारी व इतरांना एक आजची श्रीकृष्ण जन्माष्टमीची एक महत्त्वपूर्ण भेट, महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी ती अशी आहे की जुलै दोन हजार चोवीस पासून सुधारित घरभाडे भत्ता वित्त विभागाचा जी आर सुद्धा निर्गमित झालेला आहे, ते जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यावर आधारित घरभाडे भत्ता लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत एक महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाच्या सातव्या वेतन आयोगामधील शिफारशीप्रमाणे केंद्र शासनाच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या वेतन मॅट्रिक्स व वेतन स्तर या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस नुसार वेतन मॅट्रिक्स व वेतन स्तर लागू करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या घरभाडे भत्त्यांच्या दरामध्ये केंद्र शासनाच्या दिनांक सात जुलै दोन हजार सतराच्या ज्ञापनानुसार झालेली सुधारणा विचारात घेऊन राज्यातील सरकारी कर्मचारी व इतर पात्र असणाऱ्या कर्मचाऱ्यांना शहरे व गावांच्या सुधारित पुनर्वर्गीकरण विचारात घेऊन सातव्या वेतन आयोगाच्या कालावधीमध्ये सुधारित घरभाडे लागू करण्याच्या प्रश्नावर अनुसरून पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या सदर शासन निर्णयानुसार दिनांक एक एक दोन हजार एकोणीस पासून सुधारित घरभाडे भत्ता लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्यावेळी सातव्या वेतन आयोगामध्ये महागाई भत्त्याचे दर हे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल, त्यावेळी घरभाडे भत्ता वर्गमध्ये वर्गीकृत करण्यात आलेल्या शहर गावांना अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के अशी वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याचे निर्देश देण्यात आलेलं आहे. माहे जुलै दोन हजार चोवीसमध्ये मिळणार फरकासह घरभाडे भत्ता. मित्रांनो, राज्यातील सरकारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांना सध्या स्थितीमध्ये माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के दराने घरभाडे भत्ता देण्यात येतो, तर जुलै दोन हजार चोवीसमध्ये परत तीन टक्के डी ए नियोजित आहे. म्हणजेच डी एचा आकडा पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल. म्हणजेच राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीस पासून फरकासह घरभाडे भत्ता देण्यात येईल आणि याबाबतचा हा शासन निर्णय आपण इथं दाखवत आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.